नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या shivankala_Sanskruti या चॅनलवर. इथे मी काठपदर साडीचा ब्लाऊज डिझाईन करून दाखवणार आहे. सगळ्यात आधी मी इथे पॅच तयार करून घेणार आहे. मधी कमरेकडे जो पॅच मला पाहिजे आहे तो मी इथे करून घेत आहे. त्याच्यासाठी काठाचे दोन तुकडे मी जोडलेले आहेत, त्याच्यावर दाब शिलाई देखील घातलेली आहे आणि अस्तर त्याच्यावर ठेवून तो शिवून पॅच तयार करून घेणार आहे. सरळ बाजूवर पॅच ठेवून वरच्या साईडने मी शिलाई दिलेली आहे आणि हा बाजूचा कापड मी कापून त्यावर दाब शिलाई देखील घालून घेतलेली आहे आणि अस्तर नंतर दुमडून घेऊन पलटवून घेऊन त्याला साईडने शिलाई देऊन घेतलेली आहे. अशा प्रकारे हा एक पॅच तयार झालेला आहे. जादाचं कापड मी कापून टाकलेलं आहे. आता हा जो ब्लाऊज मी शिवत आहे त्याला मी चार एकूण भागात त्याचे चार कट केलेले आहेत आणि ते पीस मी कट पीस मी जोडून तो ब्लाऊज तयार करणार आहे. हा आहे तो जो शोल्डर कडचा जो भाग असतो तो हा मी अस्तर लावून घेत आहे. इथे मी कोणत्याही कॅनव्हास पेपरचा वापर केलेला नाही आहे, तर डायरेक्टच सरळ बाजूवर अस्तर ठेवून गळा पलटवून शिलाई घालून घेतलेली आहे आणि जादाचं कापड जे आहे ते व्यवस्थित कट करून घेतलेलं आहे. सेम दुसऱ्या बाजूचा भागसुद्धा मी तसाच तयार करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर कमरेकडचा खालचा जो भाग आहे बॅक साईडचा तो मला पूर्ण तयार करायचा आहे, पण याला मी उलट साईडनेच अस्तर जोडलं. याला इथे मला पायपिंग करायची आहे. अस्तर जोडून झाल्यानंतर मग मी जो जादा कापड होता तो कापून टाकला आणि इथे आता मी दुसरा भागसुद्धा सेम तसाच तयार करून घेणार आहे. जादाचा भाग इथे कापून टाकायचा आहे. याच्यानंतर पायपिंग करण्यासाठी मी मोठी पट्टी तयार करून घेणार आहे. तिरकस ती पट्टी कापून घेतलेली आहे आणि इथे मी त्याला डबल शिलाई देऊन जोडून घेणार आहे. जादाचं कापड मी कापून टाकलं. अशा प्रकारे लांब लचक एक तिरकस पट्टी मी तयार करून घेतलेली आहे. त्याचा एका साईडने मी काठ दुमडून घेतलेला आहे, जेणेकरून पायपिंग करणं सोपं जाईल. त्याच्यानंतर इथे मी सावकाश सरळ बाजूने पायपिंगला सुरुवात करत आहे.
जादाचा भाग कापून टाकला. दुसऱ्या साईडने देखील मी तसंच पायपिंग ही लावून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर डबल शिलाई देखील आपण इथे घालू शकतो. इथे मी डबल शिलाई घातलेली आहे आणि सावकाश अगदी पायपिंग करून व्यवस्थित दुमडून शिलाई घालून घेत आहे. दुसरा भाग देखील मी अशाच प्रकारे तयार करून घेतलेला आहे. जादाचं कापड कापून टाकलेलं आहे. आता आपल्याला चौथा पार्ट तयार करायचा आहे, तो म्हणजे लटकन. इथे मी लटकनला लागणारे दोरी तयार करत आहे. डबल शिलाई घालून घेतली. याचा जे धागे होते ते फारच यायला लागले, निघत होते, त्याच्यामुळे जरा हे अशा प्रकारच्या नॉट तयार करताना खूप वेळ लागतो आणि त्या आतमधले दोरे जर कापून टाकले तर ते नॉट उसवू शकते. त्याच्यामुळे सावकाश अगदी हे नॉट तयार करून घ्यायचे आहे. इथे मी तीराचा वापर करून नॉट तयार केलेली आहे. अशाच प्रकारे मी दुसरी पण इथे नॉट किंवा आपण लटकन लेस म्हणू शकतो ती तयार केलेली आहे. लटकनसाठी मी इथे अस्तर आणि मेन फॅब्रिक जोडून घेत आहे. सरळ बाजूनेच अस्तर मी जोडून घेतलेलं आहे आणि नंतर ते उलटवून घेणार आहे आणि दाब शिलाई देणार आहे. साधे अगदी लटकन आहे ते त्रिकोणी लटकन यापासून तयार होणार आहेत. त्याच्यानंतर जी मगाशी दोरी तयार केलेली त्याला मी ते लटकन जोडून घेतलेले आहेत आणि अशा प्रकारे आपला हा एक लटकन तयार झाला. हा दुसरा लटकन मी इथे तयार करून घेणार आहे. आता दोघांची साईज लांबी सारखी करून मी घेतलेली आहे. त्याच्यानंतर काठाचा त्रिकोणी एक पॅच मी तयार करून घेतलेला आहे. हे सुद्धा मला लटकनसाठी लागणार आहे. आणि ज्या ठिकाणी आपण नॉड अटॅच करतो त्या ठिकाणी मी डायरेक्ट ते नॉड अटॅच न करता हा काठ तिथे अटॅच करणार आहे. अशा प्रकारे त्रिकोणी पॅच सकट मी तो नॉडही ब्लाऊजला अटॅच करणार आहे. अशा प्रकारे मी दोन्हीही नॉड तयार करून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर आता सगळे पार्ट आपले शिवून तयार झालेले आहेत. आता फक्त जोडायचं काम बाकी आहे. इथे मी मार्किंग करून घेतलेलं आहे. जेवढा मी माया सोडलेली त्याच्यापर्यंत मी मार्किंग केलेलं आहे आणि त्यावर सावकाश अगदी कापड ठेवून ते पार्ट ठेवून ते जोडून घेत आहे. पहिल्यांदा एक पार्ट जोडून झाला, आता दुसरा सेम तसाच दुसऱ्या साईडचा हा पार्ट जोडून घेत आहे. डबल शिलाई इथे मी घालून घेतलेली आहे. त्याच्यानंतर मध्ये जो काठ होता तो इथे मी जो पेपर कटिंगचा जो पार्ट होता, जो कागद होता माझ्याकडे, त्याच्यानुसार मी त्याला मार्किंग करून घेतलेलं आहे. म्हणजे आपला ब्लाऊज कुठेही चुकणार नाही. आणि तिथे सावकाश अगदी मार्किंग केलेल्या ठिकाणी शिलाई देऊन ब्लाऊज शिवून घेतलेला आहे. या ब्लाऊजला कोणत्याही प्रकारची मी लेस लावलेली नाही आहे. दुसरा पार्टसुद्धा मी तशाच प्रकारे डबल शिलाई घालून जोडून घेणार आहे. अगदी साधा सोपा ब्लाऊज आहे, फक्त याला शिलाई खूप वेळा द्यावी लागते. बिना लेसचे ब्लाऊज जर शिवायचे असतील तर अशा प्रकारे पॅचवर्क करून आपण सहज ब्लाऊज शिवू शकतो. फक्त शिलाई घालताना एकदम चांगल्या प्रकारे द्यायची, म्हणजे जेणेकरून ब्लाऊज जर घट्ट बसलं तर ते उसवू नयेत, एवढी फक्त काळजी घेतली पाहिजे. इथे मी दोन्ही बाजूला टक्स आखून घेतलेले आहेत आणि ते डबल शिलाई करून मी इथे घेणार आहे. त्याच्यानंतर आता आपला चौथा पार्ट म्हणजे लटकनचा जो आहे तो इथे मी मार्किंग करून घेणार आहे. साधारण 2.5 इंचा खाली मी ते लटकन लावणार आहे.
अशा प्रकारे ठेवून पूर्ण शिलाई देऊन घ्यायची आहे. इथे कुठेही कॅनव्हास किंवा लेसचा वापर या ब्लाऊजला झालेला नाही आहे. आणि इथे मी डबल शिलाई याला करून घेणार आहे, म्हणजे लटकन उसवण्याची भीती नाही. दुसरा लटकनसुद्धा मी तसाच शिवून घेणार आहे. अशा प्रकारे ही ब्लाऊज डिझाईन पूर्ण झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.